नमस्कार मंडळी, आज आपण 3 प्रकारचे पौष्टिक नाश्त्याचे पदार्थ बनवणार आहोत, जे की आपण मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी देऊ शकतो. अगदी हेल्दी आहेत, बनवण्यासाठी अगदी सोपे आहेत आणि पटकन होतात. तर पहिला प्रकार बघूयात. त्यासाठी इथं मी काही कडधान्ये रात्रीच पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. इथं मी 1.5 वाटी इतके भिजवून घेतलेले मिक्स कडधान्य एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. इथं मी 5 प्रकारचे कडधान्य वापरले. हवं असल्यास तुम्ही 1-2 कडधान्य वापरले तरी देखील चालू शकतं. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, आलं, चवीकरता मीठ घातलं, जिरे घातलं, कोथिंबीर, 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. यामध्ये आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करत हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करत असताना अगदी बारीकसर अशा प्रकारे याची प्युरी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एवढं मिश्रण मला बारीक करण्यासाठी 1 वाटी भरून इतकं पाणी लागलेलं आहे. जास्तही घट्ट नको, जास्तही पातळ नको, अगदी अशा प्रकारच्या मीडियम थिकनेसवरती आपल्याला हे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं आहे. बनवून घेतलेलं संपूर्ण बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेते. बनवून घेतलेलं बॅटर थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात आणि आपण जे 3 प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ बनवत आहोत त्याच्यासोबत खाण्यासाठी एक छोटीशी चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये ओल्या नारळाचे काप घातले, त्यामध्येच हिरवी मिरची, लसूण, आलं, चवीकरता मीठ, साखर, डाळवं, दही घातलेलं आहे, थोडंसं पाणी घालायचं, फ्रेश कोथिंबीर घालायची आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही पातळ नको, जास्तही घट्ट नको, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती ही चटणी आहे ती आपल्याला बनवायची आहे. चटणी अधिकच खमंग आणि चविष्ट लागावी यासाठी इथं मी तडका पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलं. यामध्ये मोहरी, जिरे, हिंग घातला, सोबतच आपल्याला काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हे छान गरम झाले की आपल्याला याचा तडका या चटणीमध्ये ओतायचा आहे. त्यानंतर या इथं आपली खमंग अशी ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. या इथं आपण मिक्स कडधान्याचं बॅटर देखील बनवून घेतलेलं होतं. हे जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. गॅसवरती मी एक नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेल्या मिश्रणाचे अशा पद्धतीने अगदी पातळसर असे डोसे बनवून घ्यायचे आहेत. नॉनस्टिकच्या तव्याला मी अगोदर थोडंसं तेल लावलेलं होतं, ते कापडाने पुसून घेतलं आणि त्यानंतर याच्यावरती मी डोसे घालत आहे. डोसा आणखीनच जास्ती हेल्दी व्हावा आणि मुलांनी तो आवडीने खावावा याच्यासाठी मी याच्यावरून पनीर किसून घालत आहे. पनीरऐवजी तुम्ही चीजचा देखील वापर करू शकता किंवा प्लेन डोसा देखील खाण्यासाठी खूप छान लागतो. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आणि हा डोसा अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं पहिला डोसा आहे तो बनवून तयार झालेला आहे. अगदी तेलाचा वापर न करता मी हा डोसा बनवलेला आहे. याच पद्धतीने इथं मी मिक्स कडधान्याचा दुसरा देखील डोसा बनवून घेतलेला आहे. हे डोसे बनवताना मी अजिबात तेलाचा किंवा बटरचा वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही आवडीनुसार तेल बटरचा वापर करू शकता. पहिला प्रकार झालेला आहे. आता नाश्त्याचा आपण दुसरा प्रकार बनवत आहोत. त्यासाठी इथं मी काही फ्रेश भाज्या घेतलेल्या आहेत.
यामध्येच गाजर घेतलं, हिरवी शिमला मिर्च, एक बटाटा घेतलेला आहे आणि कांदा घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला घेतलेल्या सर्व भाज्या आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. मुलं जर का भाज्या खात नसतील तर हा नाश्त्याचा प्रकार आहे तो मुलांसाठी एक उत्तम पर्याय आहे. तर अशा पद्धतीने उभ्या स्लायसेसमध्ये मी कांदा चिरून घेतला. सोबतच हिरवी शिमला मिरची घेतलेली होती ती देखील उभ्या स्लायसेसमध्ये चिरून घेतली. भाज्या जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या पातळसर स्लायसेसमध्ये आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. इथं मी या भाज्या थोड्याशा उभ्या स्लायसेसमध्ये चिरते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अगदी बारीक चिरून घेतल्या तरी देखील चालू शकतं. एक बटाटा घेतलेला होता तो देखील मी साल काढून घेतला. त्यानंतर अशा पद्धतीने उभ्या स्लायसेसमध्ये अगदी पातळसर असा चिरून घेतला. मुलं तिखट खात असतील तर एखादी दुसरी हिरवी मिरची देखील तुम्ही अगदी बारीकसर अशी चिरून वापरू शकता. फ्रेश कोथिंबीर देखील आपल्याला अगदी बारीकसर अशी चिरून घ्यायची आहे. घेतलेल्या सर्व भाज्या आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर याच्यावरती आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहेत. यामध्ये चवीकरता मीठ, हळद पावडर, धना पावडर, काळे मिरे पूड घातली, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे बेसन पीठ घातलं. सर्व साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आहे ते अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती बनवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं मला बेसन पिठाचं प्रमाण थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी यामध्ये आणखीन 2 चमचे इतकं बेसन पीठ वाढवत आहे. खूप सारे एकसाथ बेसन पीठ घालायचं नाही, जसं जसं बेसन पीठ लागन तसं तसं घालायचं आहे. याला अशा प्रकारचं बाइंडिंग आलेलं आहे. हे बनवण्यासाठी मला 5 चमचे इतकं बेसन पीठ लागलेलं आहे. या प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे मिश्रण आहे ते मी बनवून घेतलेलं आहे. गॅसवरती मी एक नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी आवडीनुसार तेल घालत आहे. तेलाऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर करू शकता. पॅन छान असा कडकडीत गरम झाला की आपल्याला हे मिश्रण आहे ते चमच्याच्या मदतीने या पॅनमध्ये सोडायचं आहे. या मिश्रणाचे आपल्याला मिनी व्हेजिटेबल पॅनकेक्स बनवायचे आहेत. हे पॅनकेक बनवत असताना जास्तही जाड करायचे नाहीत, अगदी छोटे छोटे अशा पद्धतीने अगदी पातळसर असे आपल्याला हे पॅनकेक आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. एकसाथ मी पॅनमध्ये 2 पॅनकेक घातलेले आहेत. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि हा पॅनकेक आपल्याला अगदी छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एका बाजूने भाजला की आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. गॅस अजिबात फुल करायचा नाही, अगदी लो गॅसवरतीच आपल्याला हे पॅनकेक भाजायचे आहेत. त्यामुळे ते अगदी छान असे क्रिस्पी होतात. त्याचबरोबर यामधल्या भाज्या अगदी छान अशा मऊसर होतात. एका बाजूने भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील हे पलटून घेतले आणि अशा पद्धतीने आपले इथं मस्त असे व्हेजिटेबल पॅनकेक बनवून तयार आहे. हे व्हेजिटेबल पॅनकेक तुम्ही चटणी किंवा सॉस सोबत सर्व करू शकता, चवीला भन्नाट लागतात. आता बनवूयात नाश्त्याचा तिसरा प्रकार. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 कप भरून इतका बारीक रवा काढून घेते. रवा जास्त मोठा असेल तर तो तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता.
तर इथं आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. यामध्ये अर्धा वाटी इतकं फ्रेश दही घालायचं आहे. हे दही देखील आपल्याला सुरुवातीला फेटून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ घालूयात. आता हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे बॅटर आहे ते अगदी मीडियम कन्सिस्टन्सीवरती बनवून घ्यायचं. जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घातलं तर आपल्याला पाणी किती घालायचं याचा अंदाज येतो. तर इथं मी सुरुवातीला 1 कप भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. तर यामधलं मी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आहे ते मळून घेत आहे. रवा आहे त्यामुळे तो थोडंसं पाणी जास्त ॲब्झॉर्ब करतो. 1 कप पाण्यातलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे हे पीठ मळून आणि अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती याला मी बनवून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी झाकण ठेवूयात आणि 15 मिनिटं याला आपण भिजवून घेऊयात. 15 मिनिटांनंतर यामधला रवा आणखीनच छान असा फुललेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही बारीक चिरून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेला गाजर, बारीक चिरलेला टोमॅटो, शिमला मिरची घातली. हिरवी मिरची घालायची आहे आवडीनुसार, कढीपत्ता घातला, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. या भाज्या तुम्ही आवडीनुसार घालू शकता, कमी अधिक असल्या तरी देखील चालू शकतं. एखादी दुसरी भाजी तुम्हाला आणखीन आवडत असेल तर ती ॲड केली तरी देखील चालू शकतं. आता हे मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इन्स्टंट फर्मेंटेशनसाठी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा इतका इनो घालायचा आहे आणि इनो ॲक्टिवेट व्हावा यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. त्यानंतर हे मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इनो नसेल तर खायचा सोडा वापरला तरी देखील चालू शकतो. त्यानंतर तडका पॅनमध्ये मी 1 चमचाभर इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा इतकी मोहरी घातली. आवडत असल्यास तुम्ही जिरे, कढीपत्ता वापरला तरी देखील चालू शकतं. आता याची कडकडीत फोडणी आपल्याला या बॅटरमध्ये ओतायची आहे आणि त्यानंतर हे बॅटर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर 1 ते 2 चमचे इतकं पाणी वाढवलं तरी देखील चालू शकतं, पण जास्तही पातळ करायचं नाही. अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. बनवलेल्या मिश्रणाचे आपल्याला अप्पे बनवायचे आहेत. त्यासाठी इथं मी अप्पे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर घालायचं आहे. त्यानंतर बनवून घेतलेलं मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने याचे आपल्याला अप्पे बनवून घ्यायचे आहेत. अप्पे पात्रामध्ये बाहेरून मी अप्पे बनवायला सुरुवात केलेली आहे. सर्व अप्पे या पॅनमध्ये घातल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि अगदी लो हीटवरती आपल्याला याला एका बाजूने छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. एका बाजूने अप्पे फ्राय झाल्यानंतर बघू शकता की ती छान फुललेले आहेत.
आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊयात. याच पद्धतीने सर्व अप्पे आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील हे अप्पे छान असे फ्राय करून घ्यायचे. दोन्हीही बाजूने अगदी छान असे सोनेरी रंगावरती हे अप्पे आहेत ते फ्राय झालेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता अप्पे किती छान असे फुललेले आहेत. अगदी इन्स्टंट रवा व्हेजिटेबल अप्पे आपली इथं बनवून तयार झालेले आहेत. हे रवा व्हेजिटेबल अप्पे तुम्ही चटणी किंवा सांबार सोबत सर्व करू शकता.
तुम्ही देखील हे पौष्टिक 3 प्रकारचे नाश्त्याचे पदार्थ एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत.